Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
फी न भरल्याने शाळेने विद्यार्थ्यांना परीक्षेपासून रोखले. याविरुद्ध आंदोलन करणाऱ्या पालक विद्यार्थ्यांना पोलिसांनी नेले ठाण्यात. शाळेची फी भरली नाही म्हणून येथील हिंदुस्थान कॉन्व्हेंट स्कूलने विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू दिले नाही. त्यानंतर पालकांनी फी भरून या विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्याची विनंती केली असता शाळेने नकार दिल्याचा आरोप करत याविरुद्ध आवाज उठवणाऱ्या एका पालकाच्या मुलांना शाळेने लाल शेरा मारून काढून टाकण्याची धमकी दिली. याविरोधात पालकाने मुलासह बुधवारी शाळेसमोर ठिय्या दिला असता शाळेने पोलिसांना पाचारण केले. पोलिसांनी पालकासह चार विद्यार्थ्यांनाही पोलीस गाडीत घालून सदर बाजार पोलीस ठाण्यात नेले. तेथे चौकशी करून त्यांना सोडण्यात आले. विद्यार्थी आणि पालक यांच्याबाबत कमालीची असंवेदनशीलता दाखवणारा हा प्रकार सोलापुरात घडला आहे. रंगभवन परिसरात ही हिंदुस्थान कॉन्व्हेंट शाळा आहे. सात फेब्रुवारीला परीक्षा होती. शाळेने फी न भरलेल्या विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू दिले नाही. याची विचारणा करण्यासाठी गेलेल्या पालकाला फी भरल्याशिवाय शाळेत येण्यासही मज्जाव करण्यात आला. त्यांना केबिनबाहेर काढण्यात आले. पालक कोळी यांची व त्यांच्या भावाची अशी एकूण चार मुले या शाळेत पाचवी व नववीत शिकतात. पालकांनी राहिलेली फी दुसऱ्या दिवशी भरली. यानंतरही शाळेने विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यास नकार दिला. पालकाचे निवेदनही घेतले नाही. तेरा फेब्रुवारीला मुलांना शाळेच्या प्रिन्सिपल इस्टर विनिता यांनी बोलावले. तुमचे वडील असे वागले, लाल शेरा मारला तर तुम्हाला कुठेच प्रवेश मिळणार नाही. तुमचे पॅरेंट पुन्हा शाळेत दिसले तर जेलमध्ये पाठवेन, अशी धमकी त्यांनी दिल्याचे कोळी यांनी सांगितले. या घटनेनंतर कोळी यांनी एक निवेदन तयार करून शाळेच्या गेटबाहेर मुलासोबत ठिय्या दिला. माहिती मिळताच पत्रकार पोहोचले. इकडे शाळेने पोलिसांना दूरध्वनी करून बोलावून घेतले. त्यानंतर सदर बाजार पोलिसांची गाडी आली. त्यांनी विनापरवाना शाळेबाहेर निदर्शने न करण्याबाबत पालकांनाच बजावले. तक्रार द्यायची असेल तर पोलीस स्टेशनला चला, असे म्हणत पालक रमेश कोळी यांच्यासह वैष्णवी रमेश कोळी, धानेश्वरी रमेश कोळी, आराध्या रमेश कोळी, गौरीनंदन सुरेश कोळी यांनाही पोलीस गाडीत घालून ठाण्यात नेल्याचे कोळी यांनी सांगितले.
माझं नाव आराध्या रमेश कोळी आहे. मला माझी प्रिन्सिपल दम दिली आहे. Sixth and tenth standard tenth स्टँडर्डला बी करते.
फिफ्थ पैसे भरले नाही म्हणून एक्झामला बसू दिले नाही.
कुठे राहते म्हणून. मग ॲड्रेस सांगितल्यावर मग बोलले, तुम्ही घरात चुकीचंच कसं जाऊन सांगितलं, तुम्हाला माहिती आहे का तुमचे पप्पा इथं येऊन किती धिंगाणा घातले, तुम्हाला एकदा फुटेज दाखवतो आम्ही, असं वगैरे, बरोबर वाटतंय का हे सगळ्यांसमोर असं केलेलं प्रिन्सिपलला वगैरे.
ठीक आहे, या तुम्ही थोड्या वेळात, मी आहे पोलीस स्टेशनला, तुम्हाला दाखला मिळवून देईल.
मग पप्पाला काय तर झालं असतं तर असं वगैरे म्हणली. मग नंतर म्हणली दोन्ही तुझे काका आणि पप्पा दोघं पण जर कॅम्पसमध्ये नाही यायला पाहिजे, जर दिसले तर आम सगळं लॉ वुमेन्सकडे सो तुझ्या पप्पाच्या तुझ्या पप्पावर एक गुन्हा दाखल केल्यावर सगळेजण मग सोडणारच नाही पप्पाला, असं बोलले.
असलेल्या मुलीचं, आराध्या रमेश कोळीचं हिंदी आणि गणितचं पेपर होता. मी फर्स्ट इन्स्टॉलमेंट पाच हजार तीनशे रुपये या शाळेला फी दोन हजार तेवीस चोवीसची भरलेली आहे. तर फी थांबली म्हणून माझ्या मुलीला शिक्षणा परीक्षेतनं बाजूला काढले, क्लासच्या बाहेर बसवले माझ्या मुलीला आणि माझ्या भावाच्या मुलाला, फी कमी आहे म्हणून. मी सेम डे माझ्याकडे रिसीट आहेत, पन्नास हजार सातशे रुपये चौघांची फी ॲट अ टाईम जागेवर भरलेली आहे. मी शिक्षण मंत्र्यांना सुद्धा पत्र लिहिलेलं आहे, त्यांना रिसीट त्यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. त्यांनी रिसीट त्यांनी त्यांनी ते पत्र घेतले नाही, मला क्लासमधनं त्यांच्या रूममधनं बाहेर काढले. हे शिक्षण मंत्र्याला पत्र लिहिलेलं, मी सगळं शांत बसलो होतो. काल माझ्या मुलीला बोलून प्रिन्सिपल मॅडम एस्टर यांनी दम दिले की बाबा तुझे पेरेंट्स जर प्रेमासेसमध्ये दिसले तर जेलला पाठवतो म्हणतो. माझ्या मुलीला काय म्हणते, ए महाराणी तू एवढी मोठी लागून गेली का, तुझं पेरेंट्स एवढं उड्या मारायला म्हणते. माझ्या लहान मुलीच्या मनावर परिणाम झाले, तिला शाळेला यायला घाबरायला, तिने दातात धरून सूडबुद्धीनं वागायले माझ्या लेकरांबरोबर. हे मला शिक्षण अधिकाऱ्याला म्हणणं सांगायचं आहे. मी शिक्षण अधिकाऱ्याकडे तक्रार दिलेली आहे. माझ्या मुलींना मला न्याय मिळावा म्हणून मी हे इथं सतरंजी घालून त्याच्या शाळेत बसलो. प्रेमाशेसीमध्ये गेल्यावर त्यांनी कंप्लेंट करतो म्हणून म्हणल्यावर मी बाहेर बसलो इथं.